श्री gurucharitra अध्याय तेविसावा. श्री गणेशाय नमः. विनवी शिष्य नामांकित सिद्धासी असे पुसत. पुढील कथा विस्तारित निरोपावे दातारा. सिद्ध म्हणे ऐक बाळा श्रीगुरूची अखिल लीळा. तोची विप्र प्रकट करिता झाला वांज महिषी वर्ते ज्यांचे गृही. तया गावी येरे दिवसी क्षार मुद्रिका वाहावयासी. मागो आले महिषीसी द्रव्य देऊ म्हणती. विप्र म्हणे तयासी नेदु आपली विभूती महिषी. दावितसे सकळिकांसी क्षीरभरणे दोन्ही केली. करिती विस्मय सकळ जन म्हणती वांज दंतहीन. काल होती नाकी खूण वेसनरज्जू अभिनव. नव्हती गर्भ वांज महिषी कास नव्हती दुभे कैसी. वार्ता फाकली विस्तारेसी तया ग्रामाधिपती प्रती. विस्मय करुनी तयेवेळी अधिपती झाला तया जवळी. नमन करुनी चरणकमळी पुसतसे वृत्तांत. विप्र म्हणे तयासी असे संगमी संन्यासी. त्याची महिमा आहे ऐसी होईल त्रिमूर्तीचा अवतार. नित्य आमुच्या मंदिरासी येती श्रीगुरु भिक्षेसी. वरो नव्हे कालचे दिवशी क्षीर आपणा मागितले. नित्य आमुच्या मंदिरासी येती श्रीगुरु भिक्षेसी. वरो नव्हते कालचे दिवशी क्षीर आपणा मागितसे. वांज म्हणता रागवोनी म्हणे क्षीर दोहा जावोनी. वाक्य असे निघता मुखातुनी कामधेनूवरी जाहली. वांज विप्रवचन परसोनी गेला तो राजा धावोनी. सर्व दळ शृंगारोनी आपुले पुत्र कलत्रसहित. लोटांगणी श्रीगुरूसी जाऊनी राजा भक्तीसी. नमन केले साष्टांगेसी एक भाव करोनिया. जय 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 जयाजी जगद्गुरू त्रयमूर्तीचा अवतारू. तुझी महिमा अपरंपारू अशक्य आम्हा वर्णिता. आम्हा वर्णिता. नेनो आम्ही मंदमती मायामोह अंधकावृती. तू तारक जगज्योती उद्धारावे आपणायाते. अविद्या माया सागरी बुडालो असे घोरांधारी. विश्वकर्ता तारी तारी म्हणूनि चरणी लागला. वर्णावया तुझी महिमा स्तोत्र करिता अशक्य आम्हा. तूचि रक्षिता केशु व्योमा चिन्मयात्मा जगद्गुरू. संतोषोनी श्रीगुरुमूर्ती तया राया ते पुसती. आम्ही तापसी असो यती अरण्यवास करीतसे. काय कारण काय कारण आम्हापाशी येणे तुम्ही संभ्रमेसी. कलत्रपुत्र सहितेसी कवन कारणे सांगा मज. ऐकोनिया श्रीगुरूचे वचन राजा विनवी करजोडोनी. तू तारक भक्तजना भक्तजना अरण्यवास काय असे. उद्धारावया भक्तजना कीजे अवतार नारायणा. वसे जैसे भक्तमना संतुष्टावे तेणेपरी. ऐशी तुझी बिरुदख्याती वेदपुराणे वेदपुराणे वाखणीती. भक्तवत्सले तुझी मूर्ती विनंती माझी परिसावी. गाणगापुरी महास्थान स्वामी करावे पावन. नित्य येथे अनुष्ठान वास करणे ग्रामात. मठ करुनी तयेस्थानी असावे आम्हा उद्धरुनी. म्हणूनि लागे श्रीगुरुचरणी भक्तिपूर्वक नरहरे नरेश्वर. श्रीगुरु मनी विचारिती प्रकट होणे आली गती. क्वचित्काळी येणे तरी वसणे घडे त्या स्थानी. भक्तजन तारणार्थ पुढे असे कारणार्थ. वसतसे तेथे ऐक. समस्त प्राणी भयंकर ब्रह्मराक्षस महाक्रूर. मनुष्यमात्रा करी आहार त्याचे भय असे भय असे थोर. म्हणोनी वोज ग्रहस तेथे श्रीगुरुमूर्ती तयावेळी. आले तया वृक्षास्थळी ब्रह्मराक्षस तत्काळी. येऊनी चरणी लागतसे कर जोडूनी श्रीगुरूसी. विनवितसे भक्तीसी स्वामी माते तारी तारी ऐसी. घोरांधारी बुडालो तुझे दर्शन मात्रेसी. गेले माझे आर्जव दोषी तू कृपाळू सर्वभूतासी. उद्धारावे आपणाते कृपा कृपाळुमूर्ती श्रीगुरु. त्यांचे मस्तक ठेविती वर मनुष्यरूपे होऊनी येरू. लोळतसे चरणकमळी श्रीगुरु म्हणती तयासी. त्वरित जाई त्वरित जाई संगमेसी स्नान करिता मुक्त मुक्त हो मुक्त होसी. पुनरावृत्ती नव्हे तुज श्रीगुरु वचन ऐकोनी. करी राक्षस संगम स्नानी कलेवर सोडोनी. मुक्त झाला तक्षणी विस्मय करीती सकळ लोक. म्हणती होईल मूर्ती एक हरी अज पिनाक. ह्याची सत्य होईल. राहिले श्रीगुरु तयास्थानी. मठ केले तक्षणी नराधिप शिरोमणी. भक्तिभावे पूजितसे श्रीगुरु नित्य संग संगमासी. जाती अनुष्ठान कालीसी नराधिप भक्तीसी. सैन्यासहित आपण जाये माध्यान्हकाळी परियेसी. श्रीगुरु येती मठासी सैन्यसहित आनंदेसी. नमन नमन करी नराधिप एखादे समयी श्रीगुरुनाथ. बैसवी आपुल्या आंदोलिकेत सर्व दळ सैन्यसहित. घेऊ घेऊनी जाय वन वनांतरा भक्तवत्सले श्रीगुरुमूर्ती. भक्ताही भक्ताधीन आपण असती जैसा संतोष त्यांचे चित्ती. तेणे परी रहाटती देखा समारंभ होय नित्य. ऐकती लोक समस्त प्रकाश झाला लौकिक मते ग्राम लौकिक मते. ग्रामांतरी सकळे जना कुमसी ग्रामासी होता एक तापसी. त्रि त्रिविक्रम भारती नाम त्यासी वेद तीन जाणतसे. मानसपूजा नित्य करी सदा ध्यास ध्याय नरहरी. त्याने ऐकिले गाणगापुरी असे नृसिंह सरस्वती. केले त्यांचे चरित्र चरित्रलीला चरित्रलीला चरित्र चरित्रलीला मनी म्हणे दांभिक कळा. हा काय खेळ चतुर चतुर्थाश्रमाला म्हणून मनी मनी निंदा करी. ज्ञानमूर्ती श्रीगुरुनाथ सर्वांच्या मनीचे जाणत. यतीश्वर निंदा करीत म्हणोनी ओळखे मानसी. सिद्ध म्हणे नामांकित पुढे अपूर्व जाहली. कथा मन करोनी सावधानता एकचित्त परिसावे. इति श्री गुरुचरित्रसारामृत परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वती प्रामुख्याने सिद्ध नामधारक संवादे ब्रह्मराक्षस मुक्तकरण नाम त्रयो त्रयोविंशोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.